Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण नगर परिषद कार्यालय इंदापूर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इंदापूर नगर परिषद कार्यालयाच्या समोर या ठिकाणी एक उपोषण चालू आहे आणि ते उपोषण कशा संदर्भात आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो पोहोचलेलो आहोत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, त्यांची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. अ, आज आपण इंदापूर नगर परिषद कार्यालयासमोर अ, उपोषणासाठी बसलेलो आहोत. काय विषय नेमका?
नेमका विषय नऊ दोन बावीस रोजी आमच्या दारातून पायवाटेचा रस्ता तयार झाला. गेल्या पंचवार्षिक योजनेतही सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला होता. परत त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला, त्याला मान्यताही नव्हती.